नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील यांच्या हस्ते तालुका उपाध्यक्ष पदाची निवड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रात मनसेचे कार्य सुरू आहे. येत्या निवडणुकीत मनसे पक्ष घराघरात पोहोचला पाहिजे, राज ठाकरेजींचे विचार मनामनात रुजले पाहिजे. याकामी नवी ऊर्जा निर्माण होण्यासाठी पक्ष आदेशानुसार नव्या पदाधिकारी नियुक्त्या करण्यात येत आहे. आपण येत्या काळात पक्ष कार्याला वाहून घेतले तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपणास निश्चितपणे यश मिळेल, असे प्रतिपादन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हातकणंगले तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील यांनी तालुका उपाध्यक्षपदी निवडीचे पत्र देताना ते बोलत होते. यावेळी दौलतराव पाटील यांच्या हस्ते नूतन तालुका उपाध्यक्षांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. वैभव भोसले, कुमार पाटील, शहाजी भोसले, दीपक पवार, मनोहर जोशी, अमोल ढोणे यांची हातकणंगले तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली व त्यांना नियुक्तीची पत्रे देण्यात आली. या कार्यक्रमास मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजाराम निकम, मनसे जिल्हा सचिव प्रताप पाटील, मनसेचे इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोंदकर, मनसेचे हुपरी शहर अध्यक्ष गणेश मालवेकर, विभाग अध्यक्ष पद्माकर चौगुले, धनंजय खाडे, उमाजी पाटील, महादेव पाटील, सागर माळी, महेश गिरी, अनिल धोंगडे, सागर गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.